आपण ऐकत आहात कलंक तिच्या अस्तित्वावर लागलेला डाग भाग 33. डोळे उघडताच समोर जिची इच्छा मागितली होती तीच उभी होती. रोजच्यापेक्षा आज जरा ती वेगळी दिसत होती. केस मोकळे सोडले होते. क्रीम कलरचा डिझायनर टॉप आणि त्याच पॅटर्नमध्ये प्लाझो पॅन्ट घातली होती तिने. चेहऱ्यावर थोडासा मेकअप केलेला आणि चेहऱ्यावरचा आनंद तिच्या सुंदरतेत भर घालत होता. काही क्षण तो तिलाच बघत होता. पण ती दार उघडून गॅलरीमध्ये निघून गेली. तोसुद्धा आतमध्ये गेला. त्याच्याही नकळत त्याच्या मेंदूमध्ये हार्मोन्सची उलथापालथ होत होती. त्याला ती आवडायला लागली होती, पण अजूनही त्याला ही गोष्ट क्लिअर नव्हती. शिवानीने त्याला बघितलं तसं तिला आश्चर्य वाटलं. आज तू इथे कसा काय? शिवानी सोफ्यावर बसलेल्या शिवमसमोर जात म्हणाली. एकतर दरवेळी तू माझ्याकडे येतोस, पण आज तू आलीच नाहीस म्हणून म्हटलं मी स्वतःच येतो. शिवम तिला म्हणाला. पण याआधी किती जरी उशीर झाला असला तरी राखी बांधण्यासाठी इकडे कधी आला नाहीस. शिवानी त्याच्याकडे थोड्याशा संशयित नजरेने बघत म्हणाली. का, येऊ नये का मी तुझ्याकडे? यावेळी तो थोडा इरिटेट होत म्हणाला. तसं नाही, आला आहेस ती चांगलीच गोष्ट आहे. पण आज मला जरा आश्चर्य वाटलं, बाकी काही नाही. बरं झाले तू आलास, म्हणजे आता एकत्रच राखी बांधून घेऊया आपण. शिवानी शिवमला म्हणाली. एकत्र म्हणजे? शिवमला आता जरा टेन्शन आलं होतं. विराटचं आणि देवाक्षीचं सुद्धा रक्षाबंधन आहे. शिवानी म्हणाली तसं त्याने होमध्ये मान हलवली. विराटसुद्धा हॉलमध्ये आला. त्यानंतर काहीतरी दोघे गप्पा मारत बसले. काही वेळानंतर सर्व राखी बांधण्यासाठी बसले. देवाक्षीच्या आयुष्यातली पहिलीच रक्षाबंधन होती, त्यामुळे ती आज खूप एक्साईट होती. तिने विराटला ओवाळले आणि पहिल्यांदा देवाक्षीने विराटला राखी बांधली. विराटने तिला एक छोटासा पण छान एक्सटर्नल वेल डिझाईन असणारा बॉक्स दिला. त्याच्या दिसण्यावरूनच त्यामध्ये ज्वेलरी असेल असं वाटत होतं, पण देवाक्षीने ते घेण्यास नकार दिला. तिला अशा गोष्टी घेण्याची सवय नव्हती. घे, तुझ्याच भावाने घेतलेलं आहे. आजच्या दिवशी भावाने बहिणीला ओवाळणी द्यायची असते आणि बहिणीने सुद्धा नाही म्हणायचं नसतं. देवाक्षीने तिच्या आईकडे बघितलं तसं आई म्हणाली.
तसं तिने मनात नसताना सुद्धा बॉक्स घेतला. विराटने तिला बॉक्स उघडायला सांगितले तसं तिने बॉक्समधून बघितला. त्यामध्ये एक रेड कलरची रुबी डायमंड पेंडंट होतं. शिवम, शिवानीने त्याला हाक मारली. काय म्हणतेस? तिने मोठ्याने हाक मारली म्हणून तो लचकून म्हणाला. म्हटलं आपण सुद्धा राखी बांधून घेऊया. किती वेळ झालं तुला हाक मारत होते पण तुझे लक्ष नव्हतं, शिवानी त्याला म्हणाली. पण मला तर ऐकायला आले नाही. हां, कदाचित माझंच लक्ष नसेल, शिवम म्हणाला. त्यालासुद्धा माहीत होतं की आता त्याचं लक्ष कोणाकडे होतं. त्यामुळे विषय वाढू नये म्हणून त्याने लक्ष नव्हते हे मान्य केले. बावरल्यासारखं का करत आहेस? शिवानी त्याचं विचित्र वागणे बघून म्हणाली. काहीही बोलू नकोस, नाहीतर मी राखी बांधून घेणार नाही, शिवम तिला धमकी देत म्हणाला. नाही बांधून घेतलीस तरी चालेल, मी ईशानला बांधेन, शिवानी म्हणाली. तसं शिवम आता तिच्याकडे रागात बघू लागला. सॉरी, मी चेष्टेने म्हणाले. चल राखी बांधून घेऊया, शिवानीलासुद्धा विषय वाढवायचा नव्हता म्हणून ती म्हणाली. शिवानीने त्याला राखी बांधली आणि आता गिफ्टसाठी हात पुढे केला. त्याने सुद्धा एक छोटासा बॉक्स तिच्या हातात पकडवला. तिने ओपन करून बघितला तर त्यामध्ये एक मोठा डायमंड असणारी तिच्या मापाची रिंग होती. मला जे हवं होतं ते तुझ्या लक्षात आहे वाटतं, शिवानी म्हणाली पण त्याने तोंड वाकडे केले. सध्या तरी शिवानी आणि शिवम दोघे फोटो काढत होते. तुम्ही दोघेसुद्धा या, आपण सेल्फी काढूया, शिवानी बसलेल्या विराट आणि देवाक्षीला म्हणाली. तसं देवाक्षी आणि विराटसुद्धा त्यांना जॉईन झाले. आमच्या दोघांचा सेपरेट काढ, विराट शिवमला म्हणाला. तसं त्याने दोघांचे सेपरेट फोटो क्लिक केले. सगळे आता जेवणासाठी डायनिंग टेबलवर बसले. बाय the way, मी तुला सांगायचं विसरले की आज घरातले सगळेजण इथे येणार आहेत. सो मला वाटतं की संध्याकाळपर्यंत तू इथेच थांबावेस. रक्षिता आणि अक्षदा यांचीसुद्धा राखी बांधून होईल, शिवानी शिवमकडे बघत म्हणाली. असं असेल तर मी इथे अजून वेळ थांबू शकत नाही. त्याच्या चेहऱ्यावरचे भाव आता बदलले. बाबा येणार नाहीत, ते त्यांच्या बहिणीकडे गेले आहेत. राहिला प्रश्न ईशानचा तर तो अजून लहान आहे. माझासुद्धा तो भाऊ आहे, शिवानी शिवमला म्हणाली. तरीसुद्धा मी थांबू नाही शकत. रक्षिता आणि अक्षदाला नेहमीप्रमाणे माझ्या अपार्टमेंटमध्ये बोलवेन, शिवम म्हणाला.
एकतर रक्षाबंधनला भावाने बहिणीकडे जायचं असतं, तरीसुद्धा दरवेळी त्या दोघी आणि मी सुद्धा तुझ्याकडे येते. त्यातसुद्धा तुला कुठे ना कुठे प्रॉब्लेम असतो. स्वतःचा ॲटिट्यूड थोडा बाजूला ठेवू शकत नाहीस का अशावेळी? शिवानी त्याला उद्देशून म्हणाली. आता जेवण करू की नको मी? शिवमने रागात विचारलं. Don't misunderstand me. कधीतरी माणसांमध्ये मिक्स होत जा. स्पेशली घरातल्या लोकांमध्ये. शिवानी शिवमला म्हणाली. मला सोशल व्हायला आवडत नाही. ज्यांना आवडतं त्यांनी व्हावं, पण मला फोर्स करू नये. शिवम शिवानीला वॉर्निंग देत म्हणाला. यावर शिवानी त्याला काही म्हणाली नाही. जेवण करून गेल्यानंतर शिवम तिथून निघून गेला. देवाक्षी आज पहिल्यांदाच त्याच्या घरातल्या गोष्टींबद्दल ऐकत होती. त्यांच्या बोलण्यावरून तिला त्यांच्या घरातल्या काही गोष्टी समजल्या होत्या. पण तिचा या गोष्टीशी काही संबंध नव्हता म्हणून तिने यापासून दूर राहणे पसंत केले. रक्षिता आणि अक्षदा त्याला राखी बांधून गेल्या. ईशान शिवानीकडेच राहण्यासाठी आलेला होता, त्यामुळे तो आज इथेच थांबला. देवाक्षी आणि ईशानची थोडीफार आता ओळख झालेली होती. रात्रीची वेळ झालेली होती. तो झोपण्याचा प्रयत्न करत होता, पण त्याला झोप येत नव्हती. आत्तापर्यंत त्याने इकडून तिकडे कुशी बदलल्या होत्या. दुपारपासून त्याने काढलेल्या सेल्फी आणि फोटोज बघायचं चाललेलं होतं. कदाचित आपण जास्त ओव्हर करत आहोत म्हणून त्याने फोन साईडला ठेवला होता. पण पुन्हा त्याने तोच फोन उचलून दुपारी काढलेले फोटोज ओपन केले आणि देवाक्षीचा फोटो झूम करून बघितला.
I think you started liking her. त्याच्या मनातून आपोआप एक वाक्य आलं. What you said? You are liking her? हे महादेवा, हे कधी झालं? कसं झालं? हे खरंच आहे की फक्त अट्रॅक्शन? कदाचित अट्रॅक्शन असेल. तू तिच्या प्रेमात? नाही, प्रेमात नाही. सध्या तरी तुला ती तर फक्त आवडते. ती छान दिसते म्हणून ती आवडते का? Now you are overthinking. This is too much. Stop your thoughts. त्याने स्वतःच्या शब्दांना स्पीड ब्रेक मारला. पण विचार त्याच्या डोक्यातून इकडे तिकडे फिरत होते. सकाळी ब्रेकफास्टसाठी शिवानीने त्याला बोलावले होते. तिच्याकडून ब्रेकफास्ट करून तो वर्किंग प्लेसवर जाणार होता. त्याने बेल वाजवली, पण आज ती समोर नसावी अशी प्रार्थना करत होता.
आजसुद्धा त्याच्या मनासारखे झाले. दरवाजा तिने उघडला नव्हता पण ईशानने उघडला होता. शिवमला बघून ईशानने डोळे फिरवले तसं शिवमनेसुद्धा तोंड वाकडे केले. शिवम डायनिंग टेबलवर बसला. शिवानी किचनमध्ये होती आणि ईशान सोफ्यावर बसून गेम खेळत होता.
काही मिनिटांनी देवाक्षीसुद्धा हॉलमध्ये आली आणि तिने ईशानच्या हातातला फोन घेतला. काय यार देवाक्षी, मी विनर होणारच होतो आणि तू माझी गेम स्पॉईल केलीस. ईशान इरिटेट होत म्हणाला. ही अशी गेम खेळण्यापेक्षा कधीतरी ऑन ग्राउंड खेळत जा. देवाक्षी ईशानला म्हणाली आणि इकडे मात्र तो त्या दोघांचे बोलणे ऐकत बसला होता.
कलंक तिच्या अस्तित्वावर लागलेला डाग या कथेचे अपडेट्स मिळवण्यासाठी Katha vishwa या चॅनलला सबस्क्राईब करा.